ही गोष्ट आहे एका अशा अभिनेत्रीची जिला ग्लॅमरस आयुष्य हवं होतं, पण नशिबाने मात्र तिला दुःख दिलं. मात्र तिने कधीच हार मानली नाही आणि ती म्हणजे लीना चंदावरकर. चला तर जाणून घेऊया या अभिनेत्रीचा जीवन प्रवास. नमस्कार, मी रामेश्वरी आहेर, filmymarathikmw मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत. लीना चंदावरकर यांचा जन्म झाला एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पन्नास रोजी कर्नाटकमधल्या एका कोकणी मराठी कुटुंबामध्ये. लहानपणापासूनच त्यांना अभिनेत्री व्हायचं होतं. शाळेत त्यांना एकदा मोठेपणी काय व्हायचं या विषयावर निबंध लिहायला सांगितला. लीना यांनी लिहिलं, मला अभिनेत्री व्हायचंय, आणि हे वाचून त्यांच्या शिक्षिकेने त्यांना शिक्षा दिली, कारण त्या काळामध्ये चित्रपटात काम करणं म्हणजे समाजानं नाकारलेलं पाऊल समजलं जायचं. लीना यांचे आई-वडील सुद्धा त्यांच्या या निर्णयाला विरोध करायचे, पण लीना यांनी हट्टानं एक टॅलेंट हंट स्पर्धा जिंकली आणि त्या मुंबईत आल्या. बऱ्याच ठिकाणी त्यांचं वय लहान असल्यामुळे त्यांना रिजेक्ट करण्यात आलं. कालांतराने लीना सुनील दत्त आणि नरगिस यांच्या संपर्कात आल्या. त्यांच्या मदतीने त्यांना एकोणीसशे एकोणसत्तर साली मन का मीत या सिनेमात छोटी भूमिका साकारण्याची संधी मिळाली. त्यावेळी लीना फक्त एकोणीस वर्षाच्या होत्या आणि मग काय, अशा रीतीनं त्यांच्या या प्रवासाला सुरुवात झाली. एकोणीसशे एकाहत्तर साली आलेल्या Mehboob Ki Mehndi या चित्रपटात लीना यांनी राजेश खन्ना यांच्यासोबत काम केलं होतं. हा चित्रपट सुपरहिट ठरला आणि लीना या चित्रपटातून स्टार झाल्या. त्यांनी Humjoli, मैं सुंदर हूँ, Preetam, Rakhwala, मनचली, अनहोनी, एक महल हो सपनों का, बेरंग, सरफरोश यासह तीस चित्रपटांमध्ये अभिनय केला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली लीना यांचं लग्न झालं Siddharth Bandodkar यांच्यासोबत. गोव्याचे पहिले मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर यांचा मुलगा सिद्धार्थ हे एक उद्योगपती सुद्धा होते. लग्नानंतर काही दिवसातच त्यांचा अपघात झाला. लीना यांचे पती सिद्धार्थ यांच्या घरात पिस्तूल साफ करत होते, पण चुकून ट्रिगर दाबला गेला आणि त्यांना गोळी लागली. त्यांना जखमी अवस्थेत रुग्णालयात भरती करण्यात आलं, मात्र खूप प्रयत्नानंतरही त्यांचा जीव वाचला नाही आणि त्यामुळे अकरा महिन्यातच लीना या विधवा झाल्या. विधवा झाल्यामुळे त्यांना लोकांचे खूप टोमणे ऐकावे लागले होते. लोक त्यांना अपशकुनी मानू लागले. नवऱ्याच्या निधनामुळे लीना या डिप्रेशनमध्ये गेल्या. त्यांनी लोकांशी बोलणं सोडलं, भेटणं सुद्धा सोडलं. त्यांची अशी अवस्था बघून त्यांच्या माहेरच्यांनी त्यांना परत आपल्या घरी बोलावलं. पण काही वर्षांनी त्या पुन्हा मुंबईत आल्या आणि पुन्हा एकदा चित्रपटात काम करायला सुरुवात केली. याच काळात त्यांची भेट झाली किशोर कुमार यांच्यासोबत. हळूहळू भेटीचं रूपांतर प्रेमात झालं आणि दोघांनी एकोणीसशे ऐंशी साली लग्न केलं. पण लीना यांच्या वडिलांना हे नातं मुळीच मान्य नव्हतं, कारण लीना यांच्याशी लग्नापूर्वी तीनदा किशोर कुमार यांचं लग्न मोडलं होतं. पण वडिलांच्या विरोधाला न जुमानता लीना यांनी किशोर कुमार यांच्याशी लग्न केलं. लग्नानंतर किशोर आणि लीना यांचा मुलगा सुमितचा जन्म झाला, पण नियतीला हे सुद्धा मान्य नव्हतं. लग्नाच्या सात वर्षांनी म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली किशोर कुमार यांचं निधन झालं आणि लीना पुन्हा एकदा विधवा झाल्या.
यानंतर लीना पुन्हा एकदा चर्चेत आल्या ते म्हणजे दोन हजार पंधरा साली एका अवॉर्ड शोमध्ये राम जेठमलानी यांनी भर कार्यक्रमात लीना चंदावरकर यांना किस केलं होतं. या किसच्या किस्सामुळे दोघेही चांगले चर्चेत आले. आज लीना चंदावरकर मुंबईत आपल्या मुलांसोबत राहतात, सुमित आणि सावत्र मुलगा अमित कुमार यांच्यासोबत. पण त्यांचं आयुष्य सांगून जातं की ग्लॅमरच्या बाहेर एक स्त्री म्हणून त्यांचा संघर्ष किती कठीण राहिलाय. मात्र त्यांनी कधीच हार मानली नव्हती. तर मित्रांनो, ही होती अभिनेत्री लीना चंदावरकर यांच्या आयुष्याची कहाणी. पण अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी फिल्मी मराठी के एम डब्ल्यूला सबस्क्राईब करायला विसरू नका.